shirur Lok Sabha मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे यांना उत्तरोत्तर वाढता प्रतिसाद मिळत असल्याची बाब पुढे येत आहे. मात्र तो प्रतिसाद एक अभिनेता असल्याने मिळते ही बाब धूसर होत चालली असून rashtravadi काँग्रेसच्या माध्यमातून निश्चित दिशेने जाणारा प्रचार दिसून येत आहे. यामागे नामदार दिलीप वळसे पाटील व पक्षाचे सर्वच पदाधिकारी झटून कामाला लागले असल्याचे दिसून येत आहे. तर युवा वर्ग, महिला व ज्येष्ठ आबालवृद्ध मोठ्या प्रमाणात सहभागी होत असल्याचे दिसून येत आहे.
राहुल गांधी म्हणतोय ना आणि sharad pawar, मग याची पंधरा गेली तर आपली अजून पाच जातील, पण यांची तरी गंमत करायची म्हणून राहुल गांधी sharad pawar यांना मत करायचं. कोल्हे श हा वळसे विळसे खाली, पण आज मतदान करायचं ते शरद पवाराच्या नावाखाली आणि कोल्ह्याला करायचं ते नाही हे म्हणून करायचं.
तर प्रचारातल्या उत्साहाबरोबर विरोधी उमेदवार खासदार आढळराव यांना मदत करणारा एक वर्ग त्यांचे आश्वासनातील फोलपणा उघड करण्यासाठी सरसावलेला दिसून येत आहे. हीच बाब rashtravadi काँग्रेस पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्यासाठी फायदेशीर ठरत असल्याचे पुढे येत आहे. या भागातील ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्या भाषणात या बाबी उघड करत असल्याचे पुढे येत आहे.
नाही. खासदार फार हुशार आहे, खासदारांच्या बाबतीत सांगायची गरज नाही. आम्ही त्यांचं दहा वर्ष काम केलेलं आहे, नाव असं नाही, पण फार गडी तयारीचं आहे. कधी जाईल आणि बोट त्या ठिकाणी मधाच्या तोंडाला लावून जाईल ते समजत नाही. माणसं कसं जिभेसाठी बसतं की आता येतो, आता येतो, आता येतो, आता येतो, ते कधीच येत नाही. कारण आम्ही खूप जवळून पाहिले, एकदा सांगणार करतो आणि परत दिसणारच नाही, कारण विधानसभा लढेल त्यांच्या विश्वासावर.